परंतु या कार्यक्रमामध्ये दोन आणखी एक व्यक्तिमत्व आम्ही बोलवले आहे. एक आहेत भास्करराव जाधव, जे शिवसेनेचे नेते आहेत. विधानसभेमधले त्यांचे भाषणं तुम्ही सगळ्यांनी ऐकलेत आणि त्यामुळं अनेकांची अपेक्षा होती की भास्करराव जाधव मोठे नेते आले असते, पण म्हणलं भास्करराव जाधवांना ही संधी आम्ही देण्याचा प्रयत्न केला, ते आपल्यामध्ये उपस्थित आहेत. आणि त्याबरोबर जितेंद्र आव्हाडजी सुद्धा येथे उपस्थित आहेत. जितेंद्र आव्हाड हे भाषणाकरता प्रसिद्ध आहेत. दणदणीत भाषण हे वैशिष्ट्य त्यांचं राहिलेलं आहे. तत्वज्ञान, विचार याच्याशी बांधिलकी कायम सातत्यानं ठेवण्याचं काम ते केलेलं आहे. आणि या बांधिलकी जपता जपता कधी कधी थोडंसं होतं इकडं तिकडं, त्यामुळे बोलून गेले ते आणि त्यांनी खेद व्यक्त केला, विषय संपला, विषय राहिलाय कुठं. मग असाच हिशोब करीत बसायला लागलं तर कोण काय बोललं होतं, कधी बोललं होतं, असं जर विचार केला तर त्यांना नाव ठेवणारे खूप अडचणीत येऊ शकतात. ही वस्तुस्थिती आहे, हे नाकारता येणार नाही. परंतु पण विचार म्हणून जे काम करणारे, एकनिष्ठ, भक्कम एकनिष्ठ विचाराबरोबर राहणारे, अनेक प्रलोभन आल्यानंतर सुद्धा न जाणारे हे भास्करराव जाधव आणि जितेंद्र आव्हाड हे आपल्या पुढे मुद्दा मानलेले आहेत. मी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.